Hi guys, welcome back to my YouTube channel. तर आज मम्मीने बनवली होती वाटाण्याची Puri. आपण त्याला कचोरीसुद्धा बोलू शकतो. तर त्यासाठी वाटाणे आहे ते मम्मीने भाजून घेतले होते. वाटाणा, मिरची, अद्रक, लसूण आहे ते मस्त भाजून घेतलं आणि त्याच्यानंतर बटाटे आहे ते शिजवून घेतले होते. आणि त्यानंतर आपण त्याला मॅश करू मस्त. आणि त्याच्यानंतर ॲड केली होती थोडीशी कोथिंबीर आणि सगळं आहे मस्त मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं होतं. आणि बटाटा शिजून झाल्यानंतर मस्तपैकी सोलून त्याचे सालं काढून मस्त मॅशर आहे त्या मॅशरने मम्मीने पूर्ण बारीक करून घेतलं होतं. मी फक्त व्हिडिओ बनवायचं काम करत होती, बाकी रेसिपी आहे ते सर्व मम्मीने बनवली होती. आणि व्यवस्थित बटाटा आहे तो पूर्ण बारीक करून घेतला, कारण की त्याच्यात गिटळ्या गिटळ्या नाही राहिल्या पाहिजेत त्यासाठी. बटाटा बारीक झाल्यानंतर ज्या तव्यामध्ये मम्मीने वाटाणे भाजले होते त्याच्यामध्ये तेल टाकलं, जिऱ्याची फोडणी दिली, थोडीशी हळद टाकली होती. आणि त्यानंतर जे मिक्सर होतं, जे सगळं वाटाण्याचं मिक्सचर आहे ते बारीक करून घेतलं होतं, ते सर्व त्याच्यामध्ये टाकलं आणि मस्त आहे ते फ्राय करून घेतलं. जोपर्यंत थोडंसं असं क्रिस्पी किंवा जोपर्यंत भाजत नाही असं तोपर्यंत असं भाजून घेतलं व्यवस्थित. आणि कोणाकोणाला Vatana Puri आवडते किंवा मी तर ही युनिक पदार्थ आहे माझ्यासाठी, मी फर्स्ट टाईम खाणार होते हा. कोणी कोणी खाल्ले माझ्या अगोदर ते कमेंट करून सांगा. आणि त्याच्यानंतर ॲड केलं त्याच्यामध्ये बटाटा जो मॅश करून घेतला होता तो ॲड केल्यानंतर पूर्ण ते सुद्धा मिक्सचर आहे ते सर्व मिक्स करून घेतलं चांगल्या प्रकारे. आणि त्याच्यानंतर घरचे मसाले ते ॲड केले होते आणि थोडासा मॅगी मसाला ॲड केला होता त्याच्यामध्ये, ते सुद्धा सर्व मसाला आहे तो भाजून घेतला व्यवस्थित. नंतर पिठामध्ये थोडंसं मीठ ॲड करून ऑइल ॲड करून पीठ आहे ते मळून घेतलं होतं, एका साईडला ठेवलं होतं. आणि हे आपलं मिक्सचर आहे ते रेडी झालेलं आहे आणि पीठ देखील आपलं व्यवस्थित रेडी झालेलं आहे. त्याच्यानंतर आता कढई ठेवली, कढईमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि असे मस्त गोळे गोळे करून मम्मीने असे मस्त तळून घेतले. आणि त्या त्यावेळेस ती फुटून गेली होती, त्यामुळे सगळे जे ते आतमधले होते मिरची वगैरे ते सगळी उडत होती. आणि अशा प्रकारे आपली Vatana Puri आहे ती रेडी झालेली आहे, मस्त क्रिस्पी क्रिस्पी झालेली आहे. तळून घेतल्यानंतर जाड हवं तर जाडसुद्धा करू शकता, पातळ हवे असेल तर पातळसुद्धा करू शकता. आणि ज्याला कोणाला असे Puri नाही आवडत तर मग ते वाटाण्याचं मिक्सचर आहे ते फक्त पिठामध्ये मिक्स करून जसे पराठे आपण बनवतो तसंसुद्धा शेकू शकता मस्त. त्याचीसुद्धा टेस्ट आहे ती मस्त लागते. आणि मम्मीने पुऱ्या बघा कशा प्रकारे बनवल्या आहेत त्या. थोडंसं पिठाचा गोळा घेतला आणि त्याला थोडंसं पीठ लावलेलं आहे दोन्ही साईडून. आणि जसं आपण पुरणपोळीची छोटीशी अशी हे बनवतो तसं, आणि जसं पुरण आत ॲड करतो पिठामध्ये तसंच ॲड केलेलं आहे मम्मीने, असे मोदकासारखे बनवून ॲड करून मग मस्त पीठ लावलं आणि मस्त असे लाटून घेतलेले आहेत.
आणि हे बघा Puri आहे ती कशी मस्त टमटमीत फुगलेली आहे आणि रेडी झाले आहेत आपल्या वाटाण्या पुऱ्या. ह्याला दहीसोबत खाऊ शकता किंवा असंच खाल्लं तरी खूप छान लागतात. तर thank you so much video पूर्ण बघितल्याबद्दल. भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत.